तयारी चालली. अय्यो, तर काही चालले बघ हिची तयारी. चल चल इकडून चला, इथून चला मधून. बघा हे चालतंय. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. हे बघा असं चालतंय. हे बघा असं तयारी केली, डेकोरेशन मस्त डेकोरेशन केले. जाऊ दे दीदी, हे करते मेकअप.
ते बोलतील काका नाही आले का असं म्हणून.
ए तुझ्यासाठी नाहीये. अयो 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 अयो.
हा, घे ना तुला.
मी काय काय केलंय तू?
काही नाही, असं ताट सजवलं.
हा.
एक सुपारी ठेवायची
सुपारी.
आणि हा ठोकळा आहे.
हा हा.
तू कर.
दाखव आईने बघ काय काय केलं. वा.
ओके, साखरेची वाटी.
हा हा.
अरे ही तांदळाची वाटी आणि हे छान असं मी हळदी कुंकाचं खूप हौसेने घेतलेलं आहे.
हा, छान आहे, मस्त आहे.
हा, भारी वाटत.
मस्त चालले तयारी.
साधी आणि सोपी आपली सिंपल मध्ये.
हो. दाखव तुझा मेकअप, तुझा मेकअप. वाव. तरी रुसली प्रांजल माझ्यावर, म्हटली माझी पार्टीवेअर फ्रॉक का नाही घेतली, का नाही घेतली. म्हटलं आता बड्डेला घ्यावा लागेल, आता बड्डेला ड्रेस घ्यावा लागेल ना. तिचं दुखतंय आज, आज जरा बरं वाटतंय आता.
नंबरच लागले दुखण्याचे.
हा.
पोट दुख पुढं ऍसिडिटी, खेळायचं नाही काय नाही बाहेर.
काय बनवले मम्मी आज स्वयंपाक जेवायला?
जेवायला साधं सिंपलच आहे.
भेंडीची भाजी, चपाती, डाळ भात. तर वहिनींची एंट्री झालेली आहे, मम्मी करते स्वागत.
दादाला तर उभाच लावते.
तर चला.
Welcome to home.
<laughs> चला चला चला.
अरे मामा.
ए, टाका टाका, हे टाका.
अरे अरे इकडे द्या.
इकडं बघ, हे टाकायचं.
अरे अरे, किती मारू राहिली जोराची.
अरे
दूध मम्मी, दूधवाले आले.
दाखव ना.
मम्मी दूध घ्या रे.
तिथं समजा.
तर काय फुलं उदायला ठेवले सारखं तर का ते दोघी.
अरे देवा.
दुधात पडन, दुधात पडन.
हा, आता बघा मी कशी फेकते.
अरे ती दुसरं ताट कुठे फुलांचं?
टाक दुसरं बी आहे दुसरं. टाक वरती.
मोठं ताट. हा, तिथं वरती आहे.
कोणतं?
हे काय? हा, ये.
तू बी फेक.
ये.
घ्या घ्या. थांब थांब, पहिला आरती होते मग. पहिले त्यांना येऊ दे, मग आपण टाकू. ये
इतकी?
हा खा थोडीशी.
मम्मी बघ माझं. आता बघा कशी फेकते मी.
आओ पधारो.
आओ पधारो बाईचा. आओ पधारो बाईचा चांगलं झालं. अरे आता काय खरं नाही.
बघा ते काय झालं.
फुलांची खूप खूप होत्या दादाची.
माझ्या अंगावर कुठं.
तर दादाचा असा बघा, असा छोटासा असा छान असं घरगुतीच welcome केलाय. तर तुम्ही म्हणत असाल welcome मध्ये काका कुठे दिसत नाही, तर काका गावीच आहेत ना. आता सासूबाई आहेत ना, त्यांना काही येता नाही आलेले, पण हे सगळं काकांच्या आणि आमच्या मोठ्या देरांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घडलेले. त्याच्यामुळं काका यांना इथं सोडून गावी गेलेले.
थांब, इथं इकडे बघ ना. इकडे बघ, लई इकडे बघ.
ते व्हिडिओमध्ये काय तुम्हाला दिसणार नाही, नंतरच्या व्हिडिओमध्ये ती येणारच आहे 4 दिवसांनी, म्हणजे तुम्हाला भेटते. <laughs> चला तर मग बाय.
हे बघा, हे आता हे बघा,
डोळ्यात आहे ना त्याच्या.
डोळ्यात
हे बघा, हे बघा, हे त्यांचं फुल वर्षाव बघा काय चाललंय सगळ्यात.
काय याचा welcome चाललाय बाई.
हे बघा, हे बुट्ट बघा,
मम्मी उचलून घ्या आता.
हा. अरे बास, आता फुलं गोळा करायची.
काय मज्जा वाटती. अरे अरे अरे.
अरे आई, झाडू नको घेऊ ना.
आता आलंय.
तर दादा वहिनी आलेले आहेत, तर स्वागत असं एकदम त्यांना. इथं या बोलवा मम्मी इथं.
या इथं.
प्रांजू थांबा 2 मिनिट, पाणी दे मामीला.
प्रांजल मामीला पाणी देते.
Yes, I am talking with you.
चाललेत. आमची गळाभेट झालेली आहे वहिनीची ना आमची. झाली तयारी आता. सगळं कसं झालं स्वागत? चांगलं झालं का?
भारी झालं.
भारी झालं.
किती गरम झालं.
लय गरम तयारी.
हे घे मामी.
आणि पाऊस येणार म्हटलं.
अरे बापरे, प्रांजलने पाणी आणलंय मामीला.
अरे बापरे, प्रांजली पाणी दिले.
आल्याला पाहुण्याला पाणी नाही आहे. आणलं नाही.
बस बस प्रांजू बाबू थांब, प्रांजल
मामीला नाही पाणी आणलं का?
हा?
थांब 2 मिनिटं.
ठीक आहे, थांब पहिले.
प्रांजल, पाणी नाही आणलं?
देवांश, देवांश बाळ. हा
थांब, वरती वरती.
पाणी घेऊन ये ना.
देवांश बाळ थांबा 2 मिनिटं, आपण व्हिडिओ काढतो ना. हा व्हिडिओ काढला मग खेळा, निवांत खेळा.
नाही, तुम्ही झाडू नका घेऊ.
मग मम्मी, काय बोलायचंय तुला आता?
हा, आता दादाने मला इतका आनंद दिलाय, ह्याच्यापेक्षा काय आनंदात तर काय माहित आहे ना, आनंदात जास्त काय बोलता येत नाही, शब्द फुटत नाही.
ये.
तर ते आत्ताच आलेले, खूप उशीर
ये.
गेले.
झालाय त्यांना यायला, पाऊस लागला होता रस्त्याने, त्याच्यामुळे ते थांबत
ये.
इकडे.
थांबत आलेले मुलींनो.
हो, फायनल तुमची आतुरता संपलेली आहे.
तुझं ते नळ तर चालूच ठेवलं.
हा.
नळ तर चालूच ठेवले, सगळं पाणी खाली पडलं.
बर, बंद करा.
हा, पडू दे, जाऊ दे ते झाडचं पाण्याचं जरा.
प्रिशा कवरची म्हणते, मामी कधी येणार, मामी कधी येणार?
प्रांजल, नको करू.
तर सगळ्यांचं सगळे खुश झालेले आहेत, मम्मी पण खुश झाली.
मग यांचं धिंगाणा फुलांचा आपण.
होय मम्मी, अजून काय बोलायचंय?
हा, मी खूप खुश झालेले आहे. आता ही खुशी काय आता शब्द सांगता येत नाही, पण मी खूप खुश आहे.
बस बाहेर बस.
दादाचा आणि निकिताचा हा फायनली निर्णय मला खूप आवडला आहे आणि मी खुश आहे. <laughs>
येस, तर चला, आता जास्त काही बोलत नाही, ते पण थकलेले. आपण आता हा, तुम्हाला आता वहिनी घेऊन.
हा, जेवायचं आहे आता आम्हाला. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचं स्वागत तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल.
हो, तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.
बाय.
आम्ही गोळा करताना नाही.
काय वेलकमचा राडा झालाय घरात.
बघा ह्यो राडा. अयो, चला, जरा करू लागा, तू करू लागा आता, असं गोळा करू लागा आता.
प्रिशा, थोडी मदत कर ना प्रांजल. प्रिशा, तुम्ही किती खेळले? हा, हे चिल्लर पार्टींनी भरपूर धिंगाणा केला, पाहिलं ना?
हा ना, कशी आता जमा करते, आता जमा करते का मला काम वाढी तेच कळा नाही मला गड्या.
जमा करा. पिशवी आण बाळा, जा.
हा सांगते.
पिशवी आण. ती मगाशी पिशवी कुठे मम्मी?
हा, ते बघ बरं बाहेर असं.
मगाची पिशवी.
मग पिशी
अरे राडा नका करू रे.
आईला काम पडते आता. अरे, पिशवी आण त्या कूलर खाली.
आहे ना पिशी.
ती नाही आली.
पिशवी नाही, दुसरी मोठी पिशवी नाही, पायाला चिटकून जाते फुलं बरं का.
प्लीज तू ह्याच्यात भर, हा मी दोघं ह्याच्यात भरतो.
चिल्लर पार्टी आता भरपूर हे करू राहिली, साफसफाई चालली त्यांची.
लय साफसफाई.
ये, हे फाटलेली आहे मम्मी, ती फाटलेली आहे.
फाटलेली आहे.
हा बघ कशी फाटली. जाऊ दे, चल चल. इथं बघ, बघ तिथं बी कचरा आहे. हो.